तर उजनी धरणामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. दौंड बंधाऱ्यातनं धरणामध्ये 43,000 क्युसेक्सनं पाण्याची आवक होतीये. आज मायनसमधनं ते प्लसमध्ये येण्याची ही शक्यता आहे. त्यामुळे इकडे उजनी धरण सुद्धा आता हळूहळू भरू लागलेलं आहे आणि मायनसमध्ये गेलेलं धरण जे आहे ते मात्र प्लसमध्ये येईल, एवढाच काय तो दिलासा आहे. दौंड बंधाऱ्यातनं धरणात 43,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे आणि या विसर्गाचा फायदा होईल आणि उजनी धरणामध्ये पाण्याची थोडीफार वाढ होईल असं म्हटलं जाते. देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवा, वारंवार आपण मायनसमध्ये प्लस येईल धरण असं म्हणतोय, यामागचं नेमकं कारण काय? मायनसमध्ये असणारा पाणीसाठा किती असतो आणि प्लसमध्ये तो कशा पद्धतीनं वाढत जातो याबद्दलही थोडं सांगाल.
प्रज्ञा, निश्चितच सर्वात मोठ्या धरणांपैकी उजनी धरण एक मोठं धरण आहे. जवळपास 123 TMC क्षमतेचं हे धरण आहे. ज्यावेळी 100% धरण भरलं जातं त्यावेळी धरणामध्ये 117 TMC पाणीसाठा साठला जातो. त्यापैकी 63 TMC पाणीसाठा जो आहे तो मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो आणि उर्वरित वरचा 54 TMC पाणीसाठा आहे तो जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. सध्याची उजनीची परिस्थिती आपण जर बघितली तर आज उजनीमध्ये 54 TMC पाणीसाठा झालेला आहे. म्हणजे उजनी धरण मायनसमध्येच आहे, पण मायनसमधून प्लसमध्ये येण्यासाठी उजनी धरणात आणखीन जवळपास 7 ते 7.25 TMC पाण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर हे धरण जे आहे ते वजामधून प्लसमध्ये येईल. आपण जर या वर्षीची स्थिती बघितली तर 21 जानेवारी 2023 रोजी उजनी धरण हे मायनस गेलं होतं आणि उजनीनं 44 वर्षाचा इतिहास प्रज्ञा मोडीत काढला होता. 60% उजनी धरण मायनसमध्ये गेलं होतं. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे धाबे जे आहेत ते दणाणलेले होते. मात्र आताची परिस्थिती जर आपण बघितलं तर जुलैमध्ये भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. वरची धरणं जी आहेत ते पूर्ण क्षमतेने आता भरलेली आहेत. खडकवासलामधून विसर्ग चालू झालेला आहे. सुरुवातीला हा विसर्ग आपण बघितला तर तो जवळपास 15 ते 16 हजाराच्या आसपास होता. रात्री त्यामध्ये वाढ करण्यात आली, तो 20-22 हजारापर्यंत गेला आणि आजची परिस्थिती बघितली तर तो 43,000 क्युसेक्स इतका विसर्ग जो आहे तो खडकवासल्यातून येतोय. दौंड बंधाऱ्यातून हा खरा तर विसर्ग जो आहे तो खाली येतोय. त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढते आहे. जर उजनी धरण पुढच्या 2 दिवसामध्ये प्लसमध्ये आलं तर उर्वरित धरणामध्ये आणखी आपल्याला 54 TMC पाण्याची आवश्यकता असणार आहे 100% क्षमतेनं भरण्यासाठी. ज्यावेळी उजनी धरण 100% भरतं त्यावेळी या उजनी धरणावरती सोलापूर शहर असेल, सोलापूर तालुक्यातील साखर कारखानदारी असेल, सोलापूर तालुक्यातील शेती असेल, अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा भाग असेल, काही औद्योगिक वसाहती असतील, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील शेती असेल, ही सर्व लोक जे आहेत या उजनीवरती अवलंबून असतात.
बरोबर.
काय या ठिकाणची परिस्थिती आपण उजनीची बघितली, मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो की प्रज्ञा, हे शेतकरी आहेत, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत, उजनीमध्ये पाणी जे आहे ते झपाट्याने वाढत आहे आणि ह्या शेतकऱ्यांची आता लगबग आहे. नदी किनारी जे मोटर आहेत, विद्युत पंप, हे विद्युत पंप पाण्यात जाऊ नयेत आणि ते वरती घेण्यासाठी या शेतकऱ्यांची लगबग आहे. आपण त्या शेतकऱ्यांशी संवाद देखील साधू शकतो का एक छोटासा? काय धावपळ चालू आहे सध्या? उजनीमध्ये पाणी फार झपाट्याने वाढत आहे.
पाणी <clears throat> मोटरीवर घेण्यासाठी मोटरी भिजून येत म्हणून आम्ही वर घेण्यासाठी आलेलो आहे सर्व शेतकरी मिळून.
उजनी भरण्यासाठी किती लक्ष लागलेलं होतं, कारण तुमचा प्रपंचाचा गाडा या उजनीवर अवलंबून आहे.
आता सध्या उजनी भरतं का नाही हे शेतकऱ्यांना काळजी होती, पण आता दौंडपासून जवळजवळ 43 क्युसेकच्या पुढं पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे आमच्या मोटरी जे आहेत ते मोटरी नदीच्या कडेला असल्यामुळं एक सावधानतेचा इशारा शासनाने दिल्यामुळे आम्ही पुन्हा सावधानतेमुळे मोटरी वर घेतोय. त्यामुळे एक प्रकारचं समाधान शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. निसर्गाने एक प्रकारची साथ दिलेली आहे, त्यामुळं बरं आहे. आता एक भीती वाटू नये म्हणून आम्ही मोटर पायपा मोटरवर घ्यायची आमची एक प्रकारची लगबग आहे. सध्या पाऊस पडतोय, पावसात सुद्धा आम्ही मोटरी वर घेतोय, कारण भीतीपोटी आम्हाला पावसाची बी काही काळजी नाही, पण धरणाची काळजी होती, ती धरणाची काळजी हळूहळू मिटायला लागली. त्यामुळे सर्व शेतकरी जे ते शेतकरी सध्या समाधानी आहेत.
प्रज्ञा, हे शेतकऱ्याचं विधान खूप महत्त्वाचं आहे की मोटारीची काळजी नव्हती, पावसाची काळजी नव्हती, पण काळजी होती ती खरं तर धरणाची, कारण प्रपंचाचा गाडा जो आपण म्हणू या उजनीवरती अवलंबून आहे.
खरंय.
उजनी धरणावरती जवळपास 3 जिल्ह्यातील साखर कारखानदारी असेल, औद्योगिक वसाहती असेल, शेती असेल, सर्व काही उजनीवरती अवलंबून असतं.
खरंय.
ज्यावेळी उजनी मायनसमध्ये जाते त्यावेळी खरं सगळ्यांचे धाबेदान आणतात प्रज्ञा.
नक्कीच
आता उजनी हळूहळू प्लसमध्ये येईल आणि शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे प्रज्ञा.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवा राखोंडे. मात्र उजनी धरणात पाण्याची आवक वाढणं हीच आता शेतकऱ्यांसाठी आणि आसपासच्या परिसरातल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे.